वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारामध्ये अभिनेत्यांची हजेरी. बॉलिवूड व साऊथ अभिनेता मुरली शर्मा यांची उपस्थिती. मंत्रिपदानंतर पहिल्यांदाच वाशीमध्ये गणेश नाईक यांचा जनता दरबार. Bureau report Vashi, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.